गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक सतरा, समास चार, अनुमान निरसन. ज्या बोलण्यामध्ये अनिश्चितपणा, अपूर्णता व अंदाज यांचा समावेश असतो ते बोलणे अनुमानाचे असते. असा अनुमानाचा वक्ता जाणकार व बुद्धिमान श्रोत्यांच्या तडाख्यात सापडल्यास त्याची मोठी फजिती होते व त्यामुळे कार्यनाश होतो. निरूपण करताना किंवा ग्रंथ वाचताना जो जो शब्द समोर येईल यामागील संकल्पना स्पष्ट शब्दात सांगण्याची किमया वक्त्याजवळ असावी. श्रोते जेव्हा श्रवणासाठी कीर्तन प्रवचन ऐकण्यासाठी येतात तेव्हा त्यांच्या मनात काही शंका संशय असतात. अध्यात्म ग्रंथातील गूढार्थ त्यांना समजून घ्यायचा असतो. अध्यात्म कशासाठी करायचे, त्याने काय होणार आहे, त्याचा फायदा मला जीवनात कसा करता येईल, असे सर्व प्रश्न आहेत. त्यांची उत्तरे मिळवण्यासाठी श्रोते श्रवणाला येतात. म्हणून श्रोत्यांपेक्षा वक्त्याची जबाबदारी जास्त आहे की त्यांनी निरूपण करण्यापूर्वी स्वतः शास्त्र अभ्यास करावा. जे सांगतो आहे त्याचे आचरण, अभ्यासपूर्ण प्रवचने, त्यातील शब्दांची उकल करून श्रोत्यांचे समाधान करावे. समर्थ तर स्पष्टच सांगतात, अभ्यासे प्रगट व्हावे नाही तरी झाकून असावे.
समर्थांनी या समासामध्ये पहिल्या एकोणतीस ओव्यां ओव्या ज्या शास्त्र ज्यांचा शास्त्र अभ्यास नाही, त्यांच्याजवळ अपूर्ण ज्ञान आहे, अर्धवट ज्ञान आहे, अशा वक्त्यासंबंधी दिलेल्या आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम. बहुत जनासी उपाये, वक्तयास पुसता त्रासो नये, बोलता बोलता अन्वये सांडू नये श्रीराम. <coughs> परमार्थ हा फार लोकांना ता तारून नेणारा असल्यामुळे त्यासंबंधी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देताना वक्त्याने कधीही त्रासू नये. विषय मांडत मांडत असताना त्यात तुटकपणा असू नये. वक्त्याने विषयाचा सखोल अभ्यास केलेला असावा. ज्या विषयावर बोलण्यास सुरुवात केली तो विषय सोडून अवांतर बोलू नये, नाहीतर विषय सुटतो व वक्ता भरकटतो. श्रोत्यांनी प्रवचनानंतर शंका विचारली तर त्याला त्याचे उत्तर अधिकारवाणीने सांगता आले पाहिजे. थातूर मातूर काहीतरी उत्तर दिले तर तो संभ्रमात पडण्याची शक्यता असते. तुम्ही विचारलेला विचारलेला प्रश्न फार महत्त्वाचा नाही, उद्या सांगतो, पुढे कधीतरी सांगतो, असे करून टाळाटाळ करू नये. एखाद्या वेळी जर वक्त्याला त्याचे उत्तर त्या क्षणाला येत नसेल तर त्याने सांगावे की मी अजून कोणाला तरी विचारतो, माझ्यापेक्षा दे जे श्रेष्ठ लोक आहेत, जे अभ्यास करणारे लोक आहेत, सद्गुरू आहेत, त्यांना मी विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो, असे सांगावे. पण उत्तर द्यायचे म्हणून काहीतरी उत्तर देऊ नये. म्हणूनच समर्थ म्हणतात, श्रोत्याने आशंका घेतली, ते तात्काळ पाहिजे फेडली, स्वगोष्टीने स्वगोष्टी पेचली, ऐसे न व्हावे श्रीराम. पुढे धरिता मागे पेचला, मागे धरिता पुढे उडाला, ऐसा सापडतची गेला ठाई ठाई श्रीराम. पाहणाराची गुचक्या खातो, जनास कैसा काढू पाहतो, आशे लोकांचा राहतो ठाई ठाई श्रीराम. की श्रोत्यांनी घेतलेल्या शंकेचे तिथल्या तिथे त्याला उत्तर द्यावे. उत्तर देत असताना प्रवचनामधून किंवा स्वतः बोलत असताना स्वतःच्या जे काही विधान केलेले असेल ते विधानाचाच दुसरा अर्थ सांगून स्वतःलाच पेचात पडण्याचा प्रसंग प्रवचनकारांनी म्हणजे वक्त्यांनी येऊ देऊ नये. विधाने करताना त्यांनी काळजीपूर्वक करावीत.
पुढील विधानामागील मागील विधानात गोंधळ व मागील बोलण्याने पुढील बोलण्यात गैरमेळ झाला तर तो वक्ता म्हणजे वाक्याला तो अडचणीत सापडतो. वक्तृत्व नेहमी शास्त्रशुद्ध व सुसंगत हवे, कारण जो स्वतःच गटांगळ्या खातो तर तो इतर बुडणाऱ्यांना कसा वर काढणार? त्याचप्रमाणे जो स्वतःच्याच मनामध्ये काही शंका ठेवतो तर मग तो लोकांच्या मनातील शंका चे कसे तो निरसन करणार? म्हणून वक्त्याने स्वतः आधी नेहमी सावधान असावे. बोलताना जे बोलतो आहे त्याचा अर्थ त्याला समजला पाहिजे, त्याच्या स्वतःच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट असायला पाहिजे, तरच तो लोकांच्या मनातील शंका दूर करू शकेल. आपणची बोलिला संहार, आपणची बोलिजे सर्वसार, दुस्तर मायेचा पार टाकीला पाहिजे श्रीराम. की दृश्य सृष्टीचा नाश होतो व सर्व दृश्य ब्रह्मरूपच आहे म्हणजे सार आहे, अशी अत्यंत दोन विरुद्ध वाक्यांचे स्पष्टीकरण न करता जर प्रवचन कीर्तनात वापरली गेली तर श्रोत्यांचा गोंधळ होतो. म्हणून सृष्टी माईक आहे हे निश्चयात्मकपणे सांगून ते कसे माईक आहे याचे स्पष्टीकरण करून मग त्या दुस्तर माया कशी तरून जावी हे परोपरीने समजावून सांगावे. जे जे सूक्ष्म नाम घ्यावे त्यांचे रूप बिंबवून घ्यावे, तरीच वक्ता म्हणवावे विचारवंत श्रीराम. ब्रह्म कैसे मूळ माया कैसी, अष्टदा प्रकृती शिवशक्ती कैसी, षडगुणेश्वराची स्थिती कैसी गुणसाम्याची श्रीराम. अर्धनारी नटेश्वर प्रकृती पुरुषाचा विचार, गुणक्षोभिनी तदनंतर त्रिगुण कैसे श्रीराम. की असा या सूक्ष्माचा अभ्यास करत असताना, अध्यात्माचा अभ्यास करत असताना ज्या ज्या पारिभाषिक शब्दांचा वापर केला जातो त्याचा स्पष्ट अर्थ सोप्या भाषेत श्रोत्यांना सांगावा, श्रोत्यांच्या मनावर तो ठसवावा, अशा वक्त्यालाच विचारवंत म्हणावे. मग असे कुठले शब्द परमार्थात नेहमी वापरले जातात त्याचा अर्थ श्रोत्याने सांगावा. इथे समर्थ काही शब्द देतात आहे त्यासाठी की ब्रह्म म्हणजे काय, मूळ माया काय आहे, अष्टधा प्रकृती कशी निर्माण होते, शिवशक्ती, षडगुणेश्वर, गुणसाम्य इत्यादी सगळे वेदांतशास्त्रातील संकल्पना वक्त्याने स्पष्ट कराव्यात. अर्धनारी नटेश्वर, प्रकृती पुरुष, गुणक्षोभिनी व त्रिगुण हे परिभाषिक शब्द उलगडून दाखवावेत. आपणही दासबोधाचा अभ्यास करताना वारंवार समर्थांनी आपल्याला या सगळ्या वेदांतातील संकल्पना स्पष्टपणे सांगितल्या आहेत. आपणही त्या उलगडून पाहण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्वपक्ष कोठून कोठवरी, वाच्यांश लक्षांशाची परी, सूक्ष्म नाना विचार करी, धन्य तो साधू श्रीराम. की ग्रंथाचा अभ्यास करीत असताना पूर्वपक्ष कुठे सुरू होऊन कुठे संपला याचे भान असले पाहिजे. काही वेळा प्रामाणिक ग्रंथकार पूर्वपक्षाची मांडणीसुद्धा अत्यंत प्रभावीपणे करतात. त्यामुळे वेद बोलिला पूर्वपक्ष, मूर्ख तेथेची लावी लक्ष अशी परिस्थिती निर्माण होते. कारण कीर्तनकार जेव्हा कीर्तन करतात त्यात पूर्वरंग व उत्तररंग असतो. पूर्वरंगामध्ये एखादा अभंग गाऊन त्या अभंगातील अभंगाचा पूर्ण अर्थ, त्यातील सिद्धांत कीर्तनकार सांगतात. तर उत्तर रंगामध्ये आख्यान सांगण्याची पद्धत आहे. ते आख्यान एखाद्या संत सत्पुरुषांचे असते. त्या कथेतच सामान्य लोक मात्र रमतात. एकदा तर दोघी मैत्रिणी कीर्तनाला आल्या, पण त्या खूप उशिरा आल्या. त्यांना विचारले की तुम्हाला कीर्तनाला यायला उशीर का झाला? तर त्या चक्क सांगतात की आधी काय हो, केवळ ते एखादे गाणे म्हणतात, त्यात काय विशेष आहे ऐकण्यासारखे. नंतर मात्र ते कथा आख्यान सांगतात, म्हणून मी कथेच्या वेळेवरच पोहोचते. कारण त्यांना तिथं त्या सिद्धांताचं महत्त्वच पटत नाही. खरे म्हणजे सिद्धांतच महत्त्वाचा असतो हे त्यांनी लक्षात घ्यावे. दासबोधातही गुरूंच्या संदर्भात दशक पाच समास एक मध्ये सहा ते अठरा ओव्यांमध्ये समर्थांनी पूर्वपक्षाची मांडणी केली असून एकोणीसाव्या ओवीपासून सिद्धांत सुरू होतो. त्यामुळे या पहिल्या अठरा ओव्यांचा आशय रद्दच होतो. त्याचप्रमाणे वाक्यातील वाच्यार्थ काय, लक्ष्यार्थ काय, त्या दोन्हींचाही सूक्ष्म विचार करायला हवा, करावा लागतो. असा सूक्ष्म विचार करणाराच साधू खरोखरच धन्य होय. नाना पाल्हाळी पडेना, बोलिलेची बोलवेना, मौन्य गर्भ अनुमाना, आणून सोडी श्रीराम. की बोलताना पाल्हाळ न लावता अगदी मोजक्या नेमका शब्दात नेटके बोलावे. अगदी कमी शब्दात आपल्या विषयाचं प्रतिपादन करावं. तेच तेच सांगत न बसता मनाच्या आवाक्यात येऊ न शकणाऱ्या ब्रह्माला जणू काठावर श्रोत्यांनी नेऊन सोडावे, अशी महत्त्वपूर्ण सूचना समर्थ आपल्याला या ओवीत करत आहेत.
घडी एक विमळ ब्रह्म, घडी एक म्हणे सर्व ब्रह्म, द्रष्टा साक्षी सत्ता ब्रह्म, क्षण एक श्रीराम. निश्चळतेची झाले चंचळ, चंचळतेची ब्रह्म केवळ, नाना प्रसंगी खळबळ, निवाडा नाही श्रीराम. की ब्रह्माला नामरूपे नाही व त्रिगुणांचा मळ नाही असे तो एकदा सांगतो, तर लगेच नामवर नामरूप व त्रिगुणात्मक जगत ब्रह्मरूप आहे असं सांगतो. तर मध्येच द्रष्ट्या साक्षी व सतरूप असणारे निश्चळ ब्रह्म एका क्षणात ते चंचल झाले असे सांगून ब्रह्म चंचलच असल्याचे विधान करतो. पण असे कीर्तन प्रवचनात उलटसुलट विधाने करून सिद्धांताला स्पष्टता येऊ देत नाही. चळते आणि निश्चळ अवघे चैतन्याची केवळ, रूपे वेगाळली प्रांजळ, कदापि बोलवे ना श्रीराम. उगीच करी गथा गोवी, तो लोकास कैसे उगवी, नाना निश्चय नाना गोवी, पडत जाते श्रीराम. की जे चलणार आहे ते अशाश्वत आहे, म्हणजे जे चंचल आहे ते अशाश्वत आहे, ते नाशवंत आहे, आणि निश्चळ आहे ते शाश्वत आहे. पण या दोन्हीत केवळ चैतन्य रूपच आहे असे तो सांगतो. त्याची भिन्नता तो स्पष्ट करत नाही. जो असा सगळा सावळा गोंधळ करतो त्याला विचक्षण व जिज्ञासू श्रोत्याचे समाधान कसे काय करता येणार आहे? उलट वेळोवेळी उलट सुलट सिद्धांत सांगून संभ्रम मात्र ते निर्माण करतात आणि त्यांनी वक श्रोता पण संभ्रमातच पडतो. भ्रमास म्हणे परब्रह्म, परब्रह्मास म्हणे भ्रम, ज्ञातेपणाचा संभ्रम बोलो न दावी श्रीराम. की ब्रह्मरूप जगत ब्रह्मरूप जगत सत्य म्हणतो, तर ब्रह्माला मात्र तो स्वसंवेद्य असल्याने भ्रमरूप ठरवतो व यावर कडी म्हणजे ज्ञातेपणाचा आवई आणतो. म्हणजे जे प्रत्यक्ष दिसणारे जग खोटे आहे व कधीच न कळणारे जे ब्रह्म खरे आहे हे बोलणे नव्या सामाजिक विचारवंतांना पटत नाही. म्हणून तो त्यांना पटण्यासाठी असे काहीतरी उलटसुलट सांगतो. कारण जे भोंदी भोंदू साधू असतात त्यांना असं वाटते की शिष्यांनी आपल्या मागे यावे, मग त्यांना इम्प्रेस करण्यासाठी काहीतरी थातूर मातूर इतकं बोलायचं आणि ते पण ठासून बोलायचं की जसं काही आपण खरंच बोलतो आहे. म्हणूनच सोळाव्या ओवीत समर्थ सांगतात, घाली शास्त्राची दडपण, प्रचिती विण निरूपण, पुसो जाता उगाच क्षीण, अत्यंत मानी श्रीराम. की असा अनुभव न घेता निरूपण करणारा श्रोत्यांवर शास्त्रवचनांची भेंडाळी फेकून त्यांना दडपून टाकतो. कोणी प्रश्न विचारण्याचे त्याला मोठे संकट वाटते.
ज्ञातास आणि पदार्थ बीडा, तो काय बोलेल बापुडा, सारा साराचा निवाडा झाला पाहिजे श्रीराम. वैद्य मात्रेची स्तुती करी, मात्रा गुण काहीच न करी, प्रचिती विण तैसे परी ज्ञानाची झाली श्रीराम. जेथे नाही सारा सार, तेथे अवघा अंधकार, नाना परीक्षेचा विचार राहिला तेथे श्रीराम. की असे जे अनुभव न करता निरूपण करणारे लोक असतात यांना नेहमी बिदागी आपल्याला काय मिळेल, भेटवस्तू काय मिळेल याचीच अपेक्षा असते. ते बिचारे काय स्पष्टपणे बोलणार आहेत? त्यांच्या बोलण्यात सार व असार हे निर्भीडपणे मांडले पाहिजे, पण ते ते मांडत नाहीत. जसे वैद्याने स्वतःच्या औषधाची वारेमाप स्तुती करावी पण त्याचा गुण जराही दिसू नये, त्याप्रमाणे अनुभवशून्य वक्त्याचे वक्तृत्व असते. जेव्हा सार व असार यांचा विचार शास्त्र, तर्क, अनुभव यासह सांगितला जात नाही तेव्हा दृश्य जगतातील घटकांची परीक्षा होत नाही. मग जेव्हा दृश्य जगत सत्य नाही हे पटतच नाही आहे, सत्य काय आहे हे समजतच नाही आहे, मग तिथे सर्वत्र अज्ञानाचा आणि अंधारा अंदाजाचा अंधारच भरलेला असतो. पाप पुण्य स्वर्ग नरक विवेक आणि अविवेक सर्व ब्रह्मी काय एक सापडले नाही श्रीराम. खरे जे जीवनमुक्त असतात त्यांना सगळीकडे एक ब्रह्मच भरून आहे असा अनुभव असतो. असे जीवनमुक्त त्यांच्या बद्ध अवस्थेत साधनकाळी हे सर्व दृश्य माईक आहे याचे श्रीगुरूंकडून ज्ञान घेऊन स्वतः निश्चयाने दृश्याविषयी अनासक्त राहून सोहम साधनेने व गुरुकृपा प्राप्त करून मुक्त होतो. अशा <clears throat> अशा या मुक्त अवस्थेत आलेल्या त्या जीवनमुक्तांचा सर्व खल्विदम ब्रह्म असा त्यांना खरा अनुभव आहे. पण केवळ मुक्त न होता सार असाराचा विवेक न करता जो नुसते शब्दाने सर्व ब्रह्म म्हणतो तेथे मात्र फार घोटाळे होतात. कारण असा सांगणारा स्वतः देहात असताना तो सर्व व्यवहार करीत असतो, त्याला अनुभव पण नाही, पण नुसतेच मोठ्या थाटात म्हणतो की पाप पुण्य स्वर्ग नरक विवेक अविवेक या सर्व विरोधी जोड्या असताना तो सगळ्यांना ब्रह्मरूपच ठरवतो व त्यामुळे खऱ्या ब्रह्माचा तर अनुभव नाहीच, पण तेथे मात्र ब्रह्म घोटाळा मात्र होतो. अर्धवट ज्ञानाचा हा परिणाम असतो.
पावन आणि ते पतन दोन्ही मानिली तत्समान, निश्चय आणि अनुमान ब्रह्मरूप श्रीराम. ब्रह्मरूप झाले आघवे तेथे काय निवडावे, अवघी साखरची टाकावे काय कोठे श्रीराम. तैसे सार आणि असार अवघा झाला एकंकार, तेथे बळावला विचार विचार कैसा श्रीराम. वंद्य निंद्य एक झाले तेथे काय हाताले, उन्मत द्रव्ये जे भुलले ते भलतेच बोले श्रीराम. की असा जो काही अभ्यास न करता अनुभव न घेता पवित्र व पतित निश्चय व तर्क ही सारखीच ठरवून ब्रह्मरूप होतात असे म्हणतो, त्याला खरंच ज्ञान नसते. सर्वच ब्रह्म ठरल्यावर त्यात विवेकाने तो वेगळे काय करावे? सर्वत्र साखर भरल्यावर त्यातून काय निवडावे? त्याचप्रमाणे सार ब्रह्म व असार जगत एकच होण्याच्या सबगोलाकारात या अविचाराला तेथे सामर्थ्य येते. विचाराला तिथे कुठेच वाव उरत नाही. जसे मदिरा पान केल्यानंतर म्हणजे दारू वगैरे पिल्यानंतर मनुष्य काहीतरी बरळत असतो. त्या बरळण्याला कोणी वंदनीय व निंदनीय ब्रह्मच आहे असे म्हणेल, याने काय साधणार आहे? तैसा तैसा अज्ञान भ्रमे भुलला, सर्व ब्रह्म म्हणून बैसला, महापापी आणि भला एकची मानी श्रीराम. म्हणून जसा मदिरा घेणारा बरळतो त्याप्रमाणे जो अज्ञानरूप भ्रमात अडकलेला, अध्यात्मशास्त्राची त्याला जाण नाही व आत्मानुभव पण नाही, तरीही सर्व ब्रह्मरूप आहे असा ठेका धरून बसला आहे. त्यामुळे महापापी व सज्जन दोन्ही ब्रह्मरूप म्हणजे सारखेच ठरले आहेत. सर्व ब्रह्मवाद हे साधन नसून सर्व खल्विदम ब्रह्म हा अनुभव आहे. अशा या सर्व ब्रह्मवादामध्ये महापापी व महापुण्यवान दोन्ही ब्रह्मरूप असल्यामुळे सारखेच ठरतात, पण हे अनुभवानंतर. परंतु साधनकाळी सर्व ब्रह्मवाद स्वीकारल्यास धर्म, नीती, न्याय यांच्या बाबतीत प्रचंड गोंधळ उडेल. व्यवहार करताना सगळीकडे गोंधळच होईल. मात्र जर आपण शुद्ध कर्म केले तर शुद्ध कर्माने चित्तशुद्धी होईल, शुद्ध उपासनेने चित्त शांत होईल व तत्वमसी महावाक्याने ब्रह्मज्ञान प्राप्त केले की हे सर्व ब्रह्म आहे असा अनुभव येतो, तेव्हा मग असा कुठलाच गोंधळ होत नाही.
सर्व संग परित्याग अवासवा विषय भोग, दोघे एकची मानिता मग काय उरले श्रीराम. की सर्व संग परित्याग करणारा जो साधक व अनिर्बंध विषयभोग घेणारा बद्ध हे दोन्हीही सारखेच झाल्यावर अध्यात्मशास्त्र, मोक्ष इत्यादी काय राहिले? मग बद्ध व साधक यात काय फरक उरला? असा ब्रह्म घोटाळा करणाऱ्याला पुढच्या ओवीत समर्थांनी चांगलेच फैलावर घेतले आहे. भेद ईश्वर करून गेला, त्याच्या बाचे नव वचे मोडिला, मुखामध्ये घास घातला तो अपानी घालावा श्रीराम. ज्या इंद्रियास जो भोग तो तो करी यथा सांग, ईश्वराचे केले जग मोडिता उरेना श्रीराम. की सृष्टीमधील सर्व भेद, इंद्रियभेद, स्थानभेद, लिंगभेद, विषयभेद इत्यादी सगळे भेद ही ईश्वराची निर्मिती आहे. ही ईश्वराची निर्मिती असल्यामुळे त्यात कधीच कुणी ढवळाढवळ करू शकत नाही. म्हणून नुसतेच कोरडे सर्व ब्रह्म सांगणाऱ्यांनीही ते पुसता येणार नाही. ज्या इंद्रियांसाठी जो भोग नियोजित आहे तोच त्याला द्यावा लागतो. भूक लागल्यावर मुखातच घास घालावा लागतो. श्वास घेण्यासाठी नाकाचाच वापर करावा लागतो. श्रवणासाठी कानाचाच उपयोग करावा लागतो. म्हणजे ज्या ज्या इंद्रियांसाठी जो भोग आहे तोच भोग त्याला द्यावा लागतो. ईश्वरी व्यवस्था कधीच बदलता येत नाही. ती बदलली तर जीवन उरणारच नाही. अवघी भ्रांतीची भुटाटकी, प्रचिती विण गोष्ट लटकी, वेड लागले जे भटकी ते भलतेची बोले श्रीराम. की म्हणून अनुभवा वाचून सर्व ब्रह्म आहे हे सांगणे म्हणजे भ्रमिष्ठाला भूतबाधा भूतबाधा झाल्यासारखे आहे. वेड्या मुलाचे हे बरळणे आहे. प्रत्यय ज्ञाता सावधान, त्याचे ऐकावे निरूपण, आत्मसाक्षात्काराची खूण तत्काळ बाणे श्रीराम. की अशा दांभिकपणाची समर्थांना विलक्षण चीड आहे. म्हणून समर्थ म्हणतात की श्रोत्यांना आपले खरे कल्याण करून घ्यावयाचे असेल तर त्यांनी प्रस्थानत्रयी व वेदांतशास्त्राचा अभ्यास करून ज्यांना आत्मप्रचिती आली आहे, ज्यांनी आध्यात्मिक गुरु आध्यात्मिक ग्रंथ गुरुमुखातून श्रवण करून ज्यांना वेदांताचे तात्पर्य जे ब्रह्म आहे त्याचे प्रत्यक्ष ज्ञान झाल्यानंतर ते लोक जेव्हा सावधपणाने निरूपण करतात त्यांची प्रवचने कीर्तने ऐकावीत. जाणत्या श्रोताला अशा श्रवणाने आत्मसाक्षात्काराची अनुभूती तिथल्या तिथेच मिळू शकते. म्हणून शेवटच्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, वेडे वाकडे जाणावे, आंधळे पाऊली ओळखावे, बाष्कळ बोलणे सांडावे, वमक जैसे श्रीराम. की कोणी चाचपडत वेडीवाकडी पावले टाकत चालला असेल तो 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 आंधळा आहे हे लक्षात घ्यावे. त्याप्रमाणे सर्व ब्रह्माचे टिपडे वाजवणारा वाह्यात आहे हे ओळखून त्याचे बोलणे उलटीप्रमाणे अन्नाप्रमाणे टाकावे. जय जय रघुवीर समर्थ.